मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, मागच्या एक 5 वर्षांचा इतिहास जर तुम्ही पाहिला तर आपल्याला एक गोष्ट कळून येते की आज जगातला प्रत्येक देश जास्तीत जास्त युद्ध टाळण्याचा प्रयत्न करतोय, फक्त अमेरिकेला सोडलं तर. कारण कोणत्याही देशाला आजच्या युगात युद्ध परवडणारं नाही आहे आणि जर देशादेशांमध्ये युद्ध झालंच किंवा छोटी मोठी झडप झालीच तर आपल्या सैनिकांना पारंपरिक युद्धभूमीत न उतरवता लांब पल्ल्याची क्षेपणास्त्र किंवा स्वस्तामध्ये बनवलेले ड्रोन्स आज शत्रू देशाला जास्तीत जास्त नुकसान पोहोचवण्यासाठी देशांमध्ये वापरले जात आहेत. याचं उदाहरण आपण operation sindoor दरम्यान सुद्धा पाहिलंच. जसं भारतीय सेनेने पाकिस्तानी भूमीमध्ये न जाता किंवा आपली जी आंतरराष्ट्रीय सीमा आहे किंवा LOC आहे त्याला न ओलांडता सुद्धा पाकिस्तानमधले 7 आतंकवादी अड्डे जे ड्रोन्स वापरून आपण उडवले, हे याचं एक चांगलं उदाहरण आहे. यानंतर पाकिस्तानने सुद्धा काही आपल्या विरोधात लढण्यासाठी डायरेक्ट त्यांचे सैनिक मैदानात नाही उतरवले. पुंछ किंवा तो एक भाग सोडला तर इतर भागांमध्ये म्हणजे पंजाब किंवा हरियाणा किंवा जे बॉर्डर स्टेट्स होते त्यांमध्ये पाकिस्तानने सुद्धा तुर्किश ड्रोन्स वापरलेले होते. त्याला हाणून पाडण्यासाठी आपण सुद्धा ड्रोन्स किंवा अँटी मिसाईल सिस्टम जे सुदर्शन चक्र आपण बनवलंय ते वापरलं आणि याच्या प्रत्युत्तरात आपण सुद्धा ब्रह्मोस किंवा इतर मिसाईलचा वापर केला पाकिस्तानचे 9 एअरबेस हवाई अड्डे उडवण्यासाठी. दोन्ही देशांनी आपल्या सैनिकांना पारंपरिक युद्धभूमीमध्ये उतरवलेलं नव्हतं. त्यामुळे या दोन्ही देशांनी एकमेकांच्या विरोधात लढण्यासाठी आपले सैनिक पारंपरिक युद्धभूमीत उतरवलेले नव्हते. ही नवीन लढाई लढण्याची एक पद्धत या आजच्या जगात एक निर्माण झालेली आहे, ज्यामध्ये ड्रोन्स किंवा लांब पल्ल्याची क्षेपणास्त्र वापरली जातात. आणि याचंच एक लेवल वरती जाऊन युक्रेनने 1 जूनच्या रोजी जे operation spider web रशियाच्या भूमीत राबवलेलं आहे याचं एक उत्तम उदाहरण आहे आणि एक लेवल वरती आहे आणि या ऑपरेशनची जितकी प्रशंसा करावी तितकी कमी आहे. आणि मला वाटतं याचं एक निरीक्षण, याला समजून घेण्याचा प्रयत्न एक भारतीय म्हणून आपल्याला केला पाहिजे, कारण या ऑपरेशनचा डायरेक्ट कनेक्शन maharashtraची आणि फक्त maharashtraशी नाही तर आपल्या mumbai शी आहे. आणि जी बातमी मी तुमच्यासमोर या व्हिडिओमध्ये ठेवणार आहे या बातमीने तुम्हाला कळेल की operation spider web आणि आपला कसा एक जवळचा संबंध आहे. आता मित्रांनो, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला सर्वात पहिलं हे समजून घेतलं पाहिजे की युक्रेनसारख्या देशाने जो मागच्या एक 2-2.5 वर्षांपासून रशियाशी मार खातोय, जर नॅटो किंवा अमेरिकेने जर यांना मदत नसती केली तर ukraine कदाचित एक आठवडा सुद्धा रशियाच्या विरुद्ध टिकून राहिला नसता. पण टिकून राहिला कारण नॅटो आणि अमेरिकेने त्यांना शस्त्र पुरवलेली होती. कारण मित्रांनो, ज्या एअरबेसवर, हवाई अड्ड्यांवर युक्रेनने आक्रमण केलंय, ड्रोन्सनी एक बॉम्ब ब्लास्ट करवलेले आहेत, रशियाचे जवळपास एक 40 बॉम्बर्स एअरक्राफ्ट्स युक्रेनच्या त्या ड्रोन्सनी पूर्णपणे नेस्तनाबूत करून टाकलेले आहेत.
आणि त्यापैकी 2 जे एअरबेस होते, हवाई अड्डे होते रशियाचे, ते त्यांच्या भूमीत 4000 किलोमीटर आतमध्ये होते. जर मी त्या 2 एअरबेसेसचं, हवाई अड्ड्यांचं जर नाव योग्य प्रकारे उच्चारण करतोय तर त्या दोघांचं नाव म्हणजे इरकुस्तक आणि अमूर. या 2 एअरबेसेस या रशियाच्या 4000 किलोमीटर आतमध्ये होत्या. त्यांच्यावर सुद्धा युक्रेनने ड्रोनने हल्ला केलेला आहे. आणि जे ड्रोन्स युक्रेनने या ऑपरेशन स्पायडर वेबमध्ये वापरलेले आहेत त्या ड्रोन्सचं नाव म्हणजे FPV, म्हणजे first point of view drones. हे ड्रोन्स जवळपास एक $500च्या किमतीने बनवले जातात, म्हणजे भारतीय किमतीमध्ये पाहिलं तर जवळपास एक 42,000 रुपये. आणि असे 150 ड्रोन्स युक्रेनने या हल्ल्यामध्ये वापरलेले आहेत. आणि याची प्लॅनिंग 18 महिने युक्रेनने केलेली होती. आणि तुम्ही म्हणाल की 4000 किलोमीटर ड्रोन्स ट्रॅव्हल कसे केले, तर ड्रोन्स उडवून नाही गेले. उडवून जर गेले असते तर रशियाने त्याच क्षणी त्या सगळ्या ड्रोन्सला हाणून पाडलं असतं, पण असं शक्य झालं नाही, कारण युक्रेनने ट्रक्सद्वारे या सगळ्या हवाई अड्ड्यांच्या जवळ पहिला या ड्रोन्सला घेऊन गेलं आणि हे घेऊन जाण्यासाठी रशियामधल्याच गद्दार लोकांनी त्यांना मदत केली. म्हणजे त्या ट्रक्समध्ये जे लाकडी डबे होते यात पहिला ड्रोन्स सेटअप केले, ते बसवले गेले आणि त्या ट्रक्सला त्या हवाई अड्ड्यांच्या जवळ नेलं गेलं, म्हणजे या रशियाच्या हवाई अड्ड्यांच्या जवळ. आणि 18 महिने या ट्रक्सला तिथे थांबवलं गेलं जोपर्यंत एक फायनल डिसिजन येत नाही, म्हणजे ॲक्शन घ्यायची आहे असा सिग्नल आला तो 1 जूनच्या रोजी या लोकांना मिळाला आणि त्याच क्षणी हे ड्रोन्स उडवले गेले. आणि 40 बॉम्बर्सला एकदम AIद्वारे, AI technology या ड्रोन्समध्ये वापरली गेलेली आहे. आणि एकदम जी कमजोर बाजू असेल बॉम्बर्सची, त्या एअरक्राफ्टची, त्यालाच जाऊन हे ड्रोन्स आदळत होते. आणि 40 बॉम्बर्स, म्हणजे एकूण जर आपण बॉम्बर्स रशियाकडे फक्त 100 होते, 100, आणि हे एअरक्राफ्ट रशियाने कधीच बनवणं बंद केलेलं आहे. त्या 100पैकी 40 आता युक्रेनने नेस्तनाबूत केलेत. आणि जर आपण किमतीमध्ये पाहिलं तर किती नुकसान एक्झॅक्टली रशियाचं झालंय, तर $7 बिलियन म्हणजे जवळपास 700 करोड रुपयांचं नुकसान युक्रेनने रशियाचं केलंय, तेही 150 FPV drones वापरून. याची जवळपास जर आपण टोटल जरी केली तरीसुद्धा 150 ड्रोन्स बनवण्यासाठी युक्रेनला जी किंमत इन्व्हेस्ट करावी लागली असेल ती फक्त 63 लाख रुपयांची आहे. आपण 1-2 लाख जरी कमी जास्त केले तरीसुद्धा ती 700 कोटी रुपयांच्या जवळपास सुद्धा येत नाही, जवळपास सुद्धा नाही. त्यामुळे आपल्याला याचा एक अंदाजा घ्यावा लागेल की किती मॅसिव्ह, किती मोठं नुकसान रशियाला झालंय. ज्यावेळी हे अटॅकची बातमी, या हल्ल्याची बातमी राष्ट्रपती पुतीन यांना मिळाली तेव्हा ते सुद्धा शॉकमध्ये होते. त्यांना सुद्धा आश्चर्य बसला की युक्रेनसारखा देश हा आपल्या विरोधात इतकी मोठी कारवाई करूच कसा शकतो. त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे की सॅटेलाइट इमेजेस हे अमेरिकेनेच रशियाच्या ज्या सॅटेलाइट इमेजेस आहेत त्या युक्रेनला दिलेल्या असतील, त्यामुळेच युक्रेनने त्याच्या सेनेने इतक्या बारीकपणे निरीक्षण करून, प्लॅन करून हे पूर्ण अटॅक, हे पूर्ण हल्ला हा घडवून आणला आणि इतकं मोठं नुकसान हे रशियाला सहन करावं लागलेलं आहे.
आता एक गोष्ट स्पष्टच आहे की युक्रेनला याची किंमत चुकवावी लागणारच आहे आणि रशियाने ऑलरेडी मागच्या 4 दिवसांपासून युक्रेनवर मोठ्या प्रमाणात क्षेपणास्त्र दागलेली आहेत आणि अनेक प्रकारे युक्रेनचं नुकसान झालेलं आहे. याला तुम्ही एक युद्ध पेटवण्यासाठी एक कारणसुद्धा तुम्ही राष्ट्रपती पुतीन यांना मिळालेलं आहे असं म्हणू शकता. कारण रशियामध्ये मागच्या 1-1.5 वर्षांपासून जर तुम्ही पाहिलं तर राष्ट्रपती पुतीन यांच्या विरोधात एक दुसरी बाजूसुद्धा म्हणजे वाढत होती की युद्धाची गरज नाही आहे, त्यांच्या विरोधात एक वेगळा मोर्चा तयार होत होता. पण आता युक्रेनने ही जी घटना घडवली आहे त्यानंतर रशियामध्ये सुद्धा एक राष्ट्रपती पुतीन यांच्या मागे पाठिंबा उभा राहिला आहे की युक्रेनला आपल्याला जास्तीत जास्त नुकसान पोचावं लागेलच, कारण नॅटो किंवा अमेरिका यांच्या हातात आज रशियाला जास्तीत जास्त नुकसान हा ukraine पोचवत आहे त्यांच्या मदतीने नॅटो आणि अमेरिकेच्या. त्यामुळे राष्ट्रपती पुतीन यांना आता भाग त्यांनी पाडलेला आहे की युद्ध ते त्यांना करावंच लागणार आहे. आता मित्रांनो, या ऑपरेशन स्पायडर वेबची बातमी जेव्हा माझ्यापर्यंत पोहोचली आणि त्यानंतर लगेच mumbai तून एक बातमी येते त्याच दिवशी 1 जूनच्या दिवशी की आपल्या mumbai च्या अँटी टेरर स्क्वॉडने mumbai तल्या भिवंडीत एक पडक नावाचं गाव आहे, त्या गावात तो एक साकिब नाचन नावाचा व्यक्ती राहतोय, त्याला पकडलं गेलेलं आहे, अरेस्ट केलं आहे, अटक केली आहे. आणि याचं कनेक्शन डायरेक्टली mumbai त जे बॉम्बलास्ट झाले होते शरद पवार मुख्यमंत्री असताना, त्या बॉम्बलास्टमध्ये सुद्धा याचा एक मोठा एक हातभार होता असं सुद्धा आपल्यापर्यंत माहिती पोहोचते. आणि असं सांगितलं जातं आहे की पडक नावाच्या त्या गावाला यांनी स्वतंत्र घोषित करून टाकलेलं होतं की म्हणजे हा त्याचा इलाका आहे आणि या इलाक्याचा तो राजा, आणि त्या भागामध्ये यांनी ISIचं एक स्लीपर सेल इस्टॅब्लिश केलेलं होतं, स्थापन केलेलं होतं. त्यामुळे ISI direct त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये होती. आणि मित्रांनो, या ऑपरेशनला आणि या आलेल्या बातमीला जर तुम्ही एक लेवलवर जर ठेवून विचार केला तर डायरेक्टली भारतात सुद्धा असं ऑपरेशन पाकिस्तानची ISI राबवू शकते हेच आपल्याला सरळ सरळ कळतंय. कारण मित्रांनो, mumbai त ही काही पहिली बातमी नाही आहे, साकीब हा पहिला व्यक्ती नाही आहे. केरला, तमिळनाडू, कर्नाटक किंवा maharashtraतल्या इतर भागांमध्ये ISIने आपले स्लीपर सेल हे बनवून ठेवलेले आहेत. आणि अशाच प्रकारे जर ड्रोन्स जर युद्धामध्ये वापरले जाणार असतील, आणि हे ड्रोन्स काही मोठे नाही आहेत, युक्रेनने जे ड्रोन्स वापरले त्याचे फोटो मी स्क्रीनवर लावतोय, तुम्ही पाहू शकता, अगदी छोटे ड्रोन्स आहेत. ज्या बॉम्ब्सला अगोदर आतंकवादी या mumbai मध्ये भारतामध्ये घेऊन यायचे त्या बॉम्ब्सला आता ड्रोन सुद्धा घेऊन येऊ शकतो. आणि हेच स्लीपर सेल्स ISIचे भारतातले त्या ड्रोन्सला भारतात आणण्यासाठी मदत करतील. जसं युक्रेनला पूर्ण operation spider web घडवण्यासाठी 18 महिने लागले, तसंच पाकिस्तानला 10 वर्ष लागतील, 15 वर्ष लागतील किंवा 20 वर्ष लागतील. पण 20 वर्षानंतर जितकं जीव घेणं हल्ला pakistan करू शकतो याचा अंदाजा आपल्याला या ऑपरेशनवरून घेतला पाहिजे. कारण युक्रेनने जी $7 बिलियन रशियाचं नुकसान केलंय तितकी पूर्ण अर्थव्यवस्था पाकिस्तानची आहे. जर एका हल्ल्यात युक्रेनसारखा देश जर इतकं मोठं नुकसान रशियासारख्या मोठ्या देशाचं, ताकदवर देशाचं करू शकतो, तर पाकिस्तानला मला नाही वाटत जास्त कठीण किंवा अवघड परिस्थिती आहे अशी घटना भारतात घडवून आणण्यासाठी.
कारण तुम्ही मध्यंतरी पाहिलंय, जेव्हा भारत सरकारने पाकिस्तानी लोकांना भारतातून हकलवण्यासाठी एक कॅम्पेन चालवलं तेव्हा किती लाखोंमध्ये पाकिस्तानी इथे राहत होते. त्यांच्याकडे आधार कार्ड, वोटिंग कार्ड आणि इतर सर्व दस्तावेज होते. ते लोक इथं मतदान करत होते. त्यामुळे फक्त अंदाजा लावा, साधा विचार करायची गरज आहे की किती मोठ्या प्रमाणात इथले मुस्लिम लोक किंवा हिंदूंमधले सुद्धा असे गद्दार आहेत जे लोक पाकिस्तानच्या ISIला मदत करत असतील. आणि अशा ड्रोन्सला भारतात आणणं जास्त कठीण नाहीये जर pakistan आतंकवाद्यांना इथे स्मगल करू शकतो. mumbai मध्ये अशा घटना घडलेल्या आहेत. आपण 2008चा हल्ला विसरता कामा नये. आणि ड्रोन्सनी पाकिस्तानचं काम इतकं सोपं केलंय की आता आतंकवाद्यांना त्यांना काही जास्त ट्रेनिंग देण्याची सुद्धा गरज नाहीये. फक्त छोटे ड्रोन्स त्यांना पाठवायचे, त्यांना बॉम्ब जोडून ते ड्रोन्सच इतकं मोठं नुकसान भारतात पोहोचवू शकतात किंवा निर्माण करू शकतात की इथल्या सरकारला त्याचा अंदाजासुद्धा राहू शकत नाही, लागणारच नाहीये. त्या ड्रोन्सला पकडणं अगदी इम्पॉसिबल आहे, अशक्य आहे. त्यामुळेच रशियासारख्या देशाला इतकं मोठं नुकसान सहन करावं लागलंय. म्हणून मी म्हणतोय की ज्या operation spider web हे युक्रेनने घडवून आणलंय त्याला जास्तीत जास्त आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. समजून घ्या, अभ्यास करा त्या ऑपरेशनचा. आणि अशाच प्रकारचं ऑपरेशन पाकिस्तानसारखा देशसुद्धा जो की धर्मांध आहे, इतका कट्टर, त्याचे जे सेना प्रमुख आहेत किंवा इतर जे सगळे राजनेता आहेत त्यांना फक्त भारताचं अहित पाहायचं आहे. त्यामुळे जर इतक्या स्वस्तांमध्ये ड्रोन्स जर ukraine निर्माण करू शकतो तर पाकिस्तानला हे अगदी सहजपणे शक्य आहे. त्याला तर अमेरिका किंवा इतर मुस्लिम देशांची बॅकिंग सुद्धा आहे. त्यामुळे आपल्याला याला जास्तीत जास्त सिरियसली घेतलं पाहिजे, गंभीरपणे घेतलं पाहिजे. आपण एक भारतीय म्हणून अशा प्रकारच्या बातम्यांना आपण नजरअंदाज करू शकत नाही. mumbai मध्ये अशा प्रकारचे अनेक आतंकवादी लपलेले आहेत ज्यांना mumbai पोलिसांना मला वाटतंय की लवकरात लवकर पकडणं अत्यंत जास्त गरजेचं आहे mumbai आणि या भारताच्या सुरक्षेसाठी. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.